गावगड्यातला शेतकरी याची शंभर टक्के किंमत चुकती करेल यांना याची जागा दाखवा बिलकुल मी तुम्हाला सांगतो शांततेच्या मार्गाने लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करणारच आहोत शेतकऱ्यांचा आवाज मुद्दा म्हणून दाबला जातो यांना शेतकऱ्यांचे प्रश्न अजेंडावर आणायचे नाहीये यांना औरंगजेब भावनिक प्रश्न आणायचे आणि शेतकऱ्याचा मुद्दा डायव्हर्ट करायचा अशी यांची भूमिका आहे पण असं किती जरी केलं आम्ही बावीस वर्ष झाले चळवळीत काम करतोय किती वेळा केसेस झाल्या अटक झालं फासावर लटकण्याची सुद्धा आमची तयारी आहे पोलिसाच्या बंदुकीची गोळी झाल्याला आम्ही तयार आहे पण आम्ही मागे हटणार नाही अशी आमची भूमिका पोलीस सरकार सरकारमधल्या लोकांच्या लो। हातातले बावले आहेत आणि त्यांच्या इशारावर नाचताय इंग्रजाच्या काळात जशी परिस्थिती होती तशीच आताची परिस्थिती आहे पण तुम्हाला शंभर टक्के सांगतो याचे परिणाम सरकारला भोगावे ला लागतील ला ला ला